राहता तालुक्यातील लोहगाव प्रवरानगर येथील ज्येष्ठ पत्रकार कोंडीराम नेहे यांना भारतीय लहुजी सेनेच्या वतीने प्रतिष्ठित असा जांभेकर समाजभूषण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हनीफ पठाण व कायदेशीर सल्लागार रमेश कोळेकर यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार कोंडीराम नेहे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी त्यांच्या समवेत सौ सुनीताताई नेहे, धनंजय नेहे, शिवांश नेहे, जयेश भुसाळ यासह सामाजिक कार्यकर्ते संजय इनामके यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी मोठ्या प्रमाणात फटाक्याची आतषबाजी करण्यात आली.
जवानी पर इतराने वाले कल पछताएगा.
जवानी पर इतराने वाले कल पछताएगा.
आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी. किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
फक्त राड लावला. वा दत्ता. शेखर दादा उपस्थित आहेत, सौदागर, त्यांचे मनापासून.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आमच्या निधड्या छातीवर, आमच्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. रयतेसाठी वार झेलले आमच्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजा राजावर. माझ्या देवाचे नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचे नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
आहोत. आदरणीय श्री कोंडीराम परशुराम नेहे, राहणार प्रवरानगर, गावठाण लोहगाव, आपल्याला जांभेकर समाजभूषण पुरस्कार या पुरस्कारानं आम्ही आपला सन्मान करू इच्छितो. स्वतःसाठी तर कोणी जगतं, परंतु जे दुसऱ्या
आमचे गावचे सन्माननीय कोंडीराम परशुराम नेहे पाटील यांना आपण भारतीय लहुजी सेनाच्या हस्ते या ठिकाणी सन्मानित केलं. एक प्रकारे पुरस्कार देऊन या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी आपण जे कार्य केलेलं आहे, त्याच्या या लहुजी सेनेचे सन्माननीय बाळासाहेब बागुल यांचा मी या ठिकाणी आमच्या लोहगाव गावच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या मी या ठिकाणी आभार मानतो आणि कोंडीराम परशुराम यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सन्माननीय हनीफभाई, आपणही मंचावर यायचं आहे. सन्माननीय व्याही कारभारी साळवे साहेब यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करत आहोत.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.